नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Ladaki bahin योजनेचे फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्याचे हप्ते एकसोबत येणार असं सरकारकडून माहिती आली होती, परंतु फक्त एकच महिन्याचे म्हणजे फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता महिलांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे. पुढील पंधराशे रुपयाचा हप्ता कधी येईल काय, त्या संदर्भात माहिती सरकारकडून आज जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महिला दिनाच्या दिवशी हे दोन हप्ते खात्यावरती वर्ग कर करण्यात येतील असं महिला व बालविकास मंत्री यांनी ट्विट करून सांगितलं होतं, परंतु फक्त एकाच महिन्याचा हप्ता आलेला आहे. तर सात व आठ तारखेला आलेल्या हप एका हप्त्यानंतर पुढील हप्ता कधी येईल त्या संदर्भात त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. तर समोर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी Ladaki bahin yojana योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. तर ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवरती सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी बहिणींनी निश्चित राहावे. म्हणजेच मित्रांनो, दोन महिन्याचे जे हप्ते येणार होते ते दोन टप्प्यामध्ये ते सरकार टाकणार आहेत. तर एक हप्ता आपल्याला जमा झालेला आहे सर्वांना, तर पुढील जो हप्ता राहील तो बारा तारखेच्या आत कधी पण तुमच्या खात्यावरती येऊन जाईल. तर अशी एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो. तर बऱ्याच जणांना हप्ते पण आलेले नाहीत जानेवारीपासूनचेच, फेब्रुवारीचा नाहीच आला पण जानेवारीचा पण ज्यांना आलेला नाही त्यांचे बरेच जणांचे अर्ज हे अपात्र झालेले आहे. तर त्या संदर्भात पण अपडेट लवकरच येईल. हे दोन हप्ते जमा झाल्यानंतर किती महिला फेब्रुवारी व मार्च महिन्यात अपात्र ठरलेल्या आहेत त्याची पण आकडेवारी समोर येईल.